मला काय घालायचं तो माझा अधिकार नाही का? मी माझ्या पैशाने घालतो ना, तुमच्या कोणाच्या पैशाने घालत नाही ना.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला लोकसभा निवडणुकीत खास कामगिरी करता आली नाही. त्यांच्या पक्षानं चार जागांवर निवडणूक लढवली होती. त्यापैकी फक्त एका जागेवर त्यांच्या पक्षाचा उमेदवार विजयी झाला. दरम्यान आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी चालू केली आहे. त्यासाठी त्यांच्या पक्षाकडून रणनीती आखली जातीये. विधानसभा निवडणुकीत महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून विशेष प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून अजित पवार यांच्या सभेचा मंच, त्यांचं जॅकेट यासाठी गुलाबी रंगाचा वापर केला जातोय. त्यामुळे विधानसभेला अजितदादांचे पिंक पॉलिटिक्स पाहायला मिळतंय. या पिंक पॉलिटिक्सवर अजितदादांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ते पुण्यात प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते.
पिंक कलर असं वापरला जातो.
तुला काही त्रास होतोय?
नाही नाही चांगला वाटला चांगलं वाटतं.
नाही, पण मग काय नेमकं चांगलं काय हा बदल नेमका काय?
गुलाबी रंग चांगला आहे.
मला मी मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. तू जसा आज हिरवा शर्ट घालून आला, मी विचारलं का तू हिरवा का घातला? त्यांनी वेगवेगळे शर्ट घातलेले आहेत.
नाही पण एकदम
मला काय घालायचं तो माझा अधिकार नाही का? मी माझ्या पैशाने घालतो ना, तुमच्या कोणाच्या पैशाने घालत नाही ना. आणि जे साधारण कॉमन मॅन घालतो तशाच पद्धतीने घालतो. असं काहीतरी वेगळं, अं, म्हणजे असं डार्क काहीतरी वेगळं केलेलं आहे, कुणी लोकच करत नाही असं काहीतरी केलेलं आहे, असं तर काही केलं नाही. माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मला जे योग्य वाटतं ते मी करत असतो.
नाही, हा ब्रँडिंग, प्रमोशन ह्या सगळ्या गोष्टी असतात, मात्र त्याशिवाय परवाच्या
दादा.
नाही, मला मी तसलं बा-, मा-, तू मला किती वर्ष ओळखतो?
हा, वीस वर्ष
हा, मग वीस वर्षात तू बघितलं का?
नाही पण या
आता जरा.
त्याच्या संदर्भात मला जे माझ्या सद्विवेक बुद्धीला जे योग्य वाटतं ते मी करत असतो.
नाही पण यावरच याच मुद्द्याला घेऊन गुलाबी स्वप्न दाखवण्यापेक्षा अ, जे काही
दादा, विशाळगड.
हे कोण म्हणालं?
आहे असं अमोल कोल्हेंचं त्यांची.
मग त्याला विचारा ना. त्यांनी बोललेलं मला काय, मी त्याच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर त्याला बांधील आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.